अचलपूर तालुक्यात मतलब भाऊ एकूण 72 ग्रामपंचायती आहेत. आता या वर्षीपासून पुढच्या 5 वर्षालोक ग्रामपंचायतचा धुरळा उडते ना, ग्रामपंचायत निवडणुका लागल्या ते गावागावात तुम्हाला माहिती आहे काय तिथंबे होतात. तर 72 ग्रामपंचायतचं आज की नाही आरक्षण काढणं चालू आहे. त्याच्यात अनुसूचित जातीसाठी 14, अनुसूचित जमातीसाठी 10, याशिवाय ई महाप्र असते ना इतर मागास प्रवर्ग त्याच्यासाठी 12 आणि याशिवाय सर्वसाधारण अशा 36 जागेची सोडत आज या ठिकाणी काढला जाणार. आणि त्यातल्या त्यात म्हटलं 50% बायाला आरक्षण आहे. बापा एकटीचं बायाला 50% भाडं आणि इकडे 50% आरक्षण. आज या सोडतीसाठी या ठिकाणची उपविभागीय अधिकारी, याशिवाय तहसीलदार आणि जे निवडणूक अधिकारी आहेत हे साऱ्या सारे अंदर चालू आहे सोडत काढणं. तो सोडत आणि कोणा गावाला कोणतं आरक्षण भेटते, कुठे फुटतात लाडू, म्हणजे कुठे फुटतात फटाके आणि कुठे फुटतात वाटल्या जातात लाडू, याची घटना आपण आता अंदर जाऊन काढू. तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी सध्या सोडतीसाठी सारे लोक ग्रामपंचायतचे जे गावातले असतात कार्यकर्ते हे साऱ्या सारे या ठिकाणी आले आहेत. सोडत जे आहे या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी जे अरकराव साहेब याच्या अध्यक्षतेखाली, याशिवाय तहसीलदार जे आहेत गडकर साहेब, याशिवाय नायब तहसीलदार अक्षय मांडवे याच्या उपस्थितीत हे सोडत या ठिकाणी सध्या काढण्यात चालू आहे. आणि घेऊ आढावा कोणता आहे तर स्टार्ट. तर माझ्यासोबत अचलपूर तालुका निवडणूक अधिकारी श्री अक्षय मांडवे सर आहेत. सर, काढलं बा एकदाच आरक्षण, सांगा ना मग कोणा कोणा गावात कसा कसा जागरूकता आहे तर.
यामध्ये आता सर्वप्रथम आपण अनुसूचित जाती आणि त्याच्या महिला यांचं आपण आरक्षण निश्चित केलेलं आहे. यामध्ये खिल्लेमाळी जी ग्रामपंचायत आहे ही 2020 ते 2025 या दरम्यान त्या ठिकाणी सार्वत्रिक निवडणूक न झाल्यामुळं तिथं जे 2020चं आरक्षण जे होतं अनुसूचित जाती महिला हे तिथे त्या ठिकाणी कायम राहिलं. मल्हारा अनुसूचित जाती महिला, रामापूर बुद्रुक अनुसूचित जाती, एकलासपूर अनुसूचित जाती, येलकी अनुसूचित जाती, कोठारा अनुसूचित जाती महिला, खरपी अनुसूचित जाती महिला, देवगाव अनुसूचित जाती, हिवरापूर्णा अनुसूचित जाती महिला, वासनी खुर्द अनुसूचित जाती महिला, पांढरी अनुसूचित जाती, निमदरी अनुसूचित जाती, मसोना अनुसूचित जाती आणि वज्जर अनुसूचित जाती महिला. यानंतर अनुसूचित जमाती याकरिता आरक्षण निश्चित करण्यात आलं होतं महिलांसकट. त्यामध्ये वडगाव फत्तेपूर अनुसूचित जमाती महिला, खांजामानगर अनुसूचित जमाती, वासनी बुद्रुक अनुसूचित जमाती महिला, पथरोड अनुसूचित जमाती, कुष्टा बुद्रुक अनुसूचित जमाती महिला, रासेगाव अनुसूचित जमाती महिला, नारायणपूर अनुसूचित जमाती, घोडगाव अनुसूचित जमाती महिला, शिंदी बुद्रुक अनुसूचित जमाती, बोपापूर अनुसूचित जमाती.
त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता आपण आरक्षण निश्चित केलं. त्यामध्ये कुष्टा खुर्द नागरिकांचा मागास प्रवर्ग, हनवतखेडा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चमक बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, खैरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तवलार नागरिकांचा मागास प्रवर्ग, दोनोडा नागरिकांचा मागास प्रवर्ग, बोर्डी नागरिकांचा मागास प्रवर्ग, तुळजापूर जहागीर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सावळी दातुरा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चमकखुर्द नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सावळापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, धोतरखेडा नागरिकांचा मागास प्रवर्ग. धोतरखेडा अंबाडा सर्वसाधारणच्या 36 जागा आपल्याला आरक्षित करायच्या होत्या. त्याच्यापैकी 18 महिला या आरक्षित करण्यात आल्या. त्यामध्ये अंबाडा कंडारी सर्वसाधारण महिला, हरम सर्वसाधारण महिला, नायगाव सर्वसाधारण महिला, सावळी बुद्रुक सर्वसाधारण महिला, येवता सर्वसाधारण महिला, जवळडी सर्वसाधारण महिला, इसापूर सर्वसाधारण महिला, कासमपूर सर्वसाधारण महिला, कविठा बुद्रुक सर्वसाधारण महिला, शहापूर जहागीर सर्वसाधारण महिला, कांडली सर्वसाधारण महिला, धामणगाव गडी सर्वसाधारण महिला, जवळापूर सर्वसाधारण महिला, निमकुंड सर्वसाधारण महिला, भुगाव सर्वसाधारण महिला, चौसाळा सर्वसाधारण, गौरखेडा सर्वसाधारण महिला, सालेपूर सर्वसाधारण महिला, परसापूर सर्वसाधारण महिला, दर्याबाद सर्वसाधारण, बेलखेडा सर्वसाधारण, बोरगाव दोरी सर्वसाधारण, रामापूर बेलस सर्वसाधारण, असदपूर सर्वसाधारण, येसुर्णा सर्वसाधारण, पिंपळखुटा सर्वसाधारण, वडनेर भुजंग सर्वसाधारण, भिलोना सर्वसाधारण, बळेगाव सर्वसाधारण, बोरगाव पेठ सर्वसाधारण, कोल्हा सर्वसाधारण, निजामपूर सर्वसाधारण, निंबारी सर्वसाधारण, वाघडोह सर्वसाधारण, काकडा सर्वसाधारण आणि उपातखेडा सर्वसाधारण या सर्वसाधारण. याप्रमाणे एकूण 72 ग्रामपंचायतची जी आरक्षणाची प्रक्रिया आहे ही या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
तर मला एक सांगा सर, आता याच्यात काही आक्षेप गिक्षेप आहे का कोणाचा काही? एखाद्या गावात समजा एखादं आरक्षण निघालं आणि त्या गावात त्या कम्युनिटीचा माणूसच नाही, तर मग कसं?
आता यामध्ये जे आहे हे थेट सरपंच जनतेतून निवडला जाणार आहे. जर त्यावेळेस जर का ज्यावेळेस निवडणुका होतील आणि त्या त्या प्रवर्गाचा जर उमेदवार हा त्या ठिकाणी उपलब्ध झाला नाही तर माननीय जिल्हाधिकारी त्याबाबत जी आहे ती पुढची प्रक्रिया जी आहे आरक्षण बदलण्याची ही निश्चित करतील.
आगामी ग्रामपंचायत निवडणुकीसाठी एकूण तुम्ही जर पाहिलं तर सारा सारा आरक्षण सध्या काढला आहे. 72च्या 72 ग्रामपंचायतचं आरक्षण काढलं आहे. 72 पैकी 36 ठिकाणी बायाच्या हाती डबल सत्ता येणार आहे. अशा तालुक्यातल्या महत्वपूर्ण ग्रामपंचायती ज्या आहेत त्या ठिकाणी डबल महिला राज येणार आहे. जसं सावळी आपण पाहिलं त्या ठिकाणी महिला राज येणार आहे. डबल कांडलीतही डबल महिला राज येणार आहे. आता सरांनी पूर्ण माहिती सांगितली आहे, पण तरी बी तुम्हाला अधिकृत जर याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर तहसील कार्यालयात याची पूर्णच्या पूर्ण यादी लवकर लागणार आहे. होऊ शकते माणसाच्या सांगणं मागं पुढे होऊ शकते, पण याची अधिकृत आणखीन एक यादी तहसील कार्यालय अचलपूर या ठिकाणी लागेल. बाबा आता लागले निवडणुकी लागले, लावा आपली फिल्डिंग लावणं चालू करा. कारण कसं आहे, येणाऱ्या कालखंडात होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुका आणि निवडणुका म्हटलं की मी gavran_90 प्रत्येक गावात आहे, कोण होईन सरपंच तो सांगायला.